शेतकरी संघटनेचे रघुनाथदादा पाटील यांनी फुंकले हातकणंगले लोकसभेसाठी रणशिंग. बातमी आहे सैनिक टाकळीमधून. शेतकरी संघटना महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांनी दानवाड येथे शेतकरी चळवळीचे कार्यकर्ते भरमगोंडा पाटील यांच्या घरी भेट देऊन लोकसभा निवडणूक संबंधी चर्चा केली. यावेळी ऊस दर, भरमसाठ वाढलेली शेतीपंप, घरगुती वीज बिले, सरकारने ऊस दराबाबतीत बदललेले अन्यायी कायदे, ऊसाला प्रतिटन 5000 रुपये मिळावे, घरगुती तसेच शेती विद्युत पंपाचे वीज बिल कमी व्हावे, शेतीमालाला उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव मिळावा, सरकारने प्रामाणिक शेतकऱ्यांचे 50,000 रुपये तात्काळ द्यावेत, पीक कर्ज माफ करावं अशा अनेक गोष्टींची चर्चा झाली. यावेळी ॲडव्होकेट राहुल कांबळे, प्रकाश परीट, प्रकाश बेरड, शिवगोंडा पाटील, पाल गोणावर, संजय पाटील, वैभव पाटील, तात्यासाहेब वनकुंद्रे, महादेव कोरे, प्रदीप कांबळे, प्रकाश चंदुरे, बाळासाहेब कोरे, कलमेश्वर कांबळे, राजेंद्र हेगाणा आदी मान्यवर उपस्थित होते.
आज मी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने शिरोळ तालुक्यामध्ये सबंध दौरा केला. तर या दौऱ्यामध्ये उत्स्फूर्तपणे मला सहकार्य देण्यात आलं, करण्यात आलं आणि याचं कारण म्हणजे माजी खासदार आणि आत्ताचे आजी खासदार या दोघांच्यावरही नाराजी स्पष्टपणे दिसून येत आहे. आणि याचं कारण म्हणजे हा सबंध परिसर हा ऊस पट्टा आहे आणि शिरोळ तालुका म्हटलं की ऊस आणि ऊसाचे दर हा महत्त्वाचा विषय आहे. त्या माजी खासदारांनी दर पाडण्यापलीकडे काही केलं नाही आणि हे आजी खासदार आहेत त्यांनी तर ऊसाचा काही त्यांना गंधच नाही. त्यामुळं मला आता या सबंध परिसरामध्ये आणि विशेषतः या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये माझा तालुका आहे वाळवा, त्याचबरोबर शिराळा आहे, त्याचबरोबर शाहूवाडी पन्हाळा आहे. तर या सबंध तालुका आणि 6 तालुके जे आहेत त्याच्यामध्ये काही डोंगरी भाग आहे. डोंगरी भागामध्ये वन्य प्राण्यांच्याकडनं इतका त्रास चालू आहे की माणसांच्या जीवाची आता शाश्वती राहिली नाही, शेती तर उद्ध्वस्त होत चाललेलीच आहे. त्याचबरोबर इकडं हा सबंध हातकणंगले, शिरोळ, इचलकरंजी हा सगळा परिसर हा ऊसपट्टा आहे, साखर कारखानदारी मोठ्या प्रमाणात आहे. पण गेले 14 वर्ष ऊसाचा भाव हा 2500 ते 3000 रुपये एवढ्यातच घोटाळतोय. आम्ही 5000 रुपये भाव मागितला तर आम्हाला सहकार्य केलं जात नाही आहे या सबंध माजी खासदार आजी खासदारांच्याकडनं.
आणि त्यामुळं आज शेतकरी अत्यंत अडचणीत आलेले आहेत की सबंध खताचे दर, डिझेलचे दर, मजुरीचे दर हे सगळे इतके वाढलेले आहेत आणि या पार्श्वभूमीवर ऊसाचा भाव हा किमान 6,000 रुपयेपर्यंत जायला पाहिजे होता, परंतु तो गेलेला नाही. हा एक माझ्या पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे. इचलकरंजीसारखं मोठं शहर आहे की ज्या शहरामध्ये मँचेस्टर म्हणून त्याचं ओळख होती सबंध महाराष्ट्राला, देशाला, परंतु आज ते भकास होत चाललेलं आहे. तेव्हा या अनेक प्रश्नावर या नद्यांच्या पाणी दूषित आहे, या पाण्याचं दूषित पाणी शुद्ध करणं किंवा प्रदूषण थांबवणं याच्यासाठी अनेकांनी पैसे गोळा केले, खाल्ले. याच्यावरती 3-4 निवडणुका गेल्या चाललेल्या आहेत. इचलकरंजीला पाणी इकडचं द्यायचं का तिकडचं द्यायचं याच्यावरती निवडणुका होत आहेत, वाद होत आहेत, परंतु कुठूनच काही होत नाही आहे. पर्यावरणाच्या दृष्टीने अत्यंत गंभीर समस्या या शिरोळमध्ये सुद्धा या पाण्याच्या प्रश्नामुळे तयार झालेल्या आहेत. कॅन्सरचं प्रमाण वाढलेलं आहे. तर या सगळ्यावर माझ्या उमेदवारीमुळं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आत्तापर्यंत मी जे काही काम केलं ते हातात घेतलेलं काम माझं कुठेही अर्धं राहिलेलं नाही. मी अत्यंत परखडपणे काम करत आलेलो आहे. कुठल्याही कोणाच्या मिंदेपणामध्ये माझ्याकडं कसलाही शिंतोडा उडवायला कोणाला जागा नाही. तर माझ्या उमेदवारीचा जर विचार केला तर मी हे सगळे प्रश्न 5 वर्षामध्ये सोडवून दाखवेन एवढा मला विश्वास आहे.
Bureau report, SBN Marathi, Sainik Takli.